नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण आजच्या या भागामध्ये प्लेटोचा आपण जो साम्यवाद बघितलेला आहे त्या प्लेटोच्या साम्यवादामध्ये आणि आधुनिक काळामध्ये कार्ल मार्क्सने मांडलेल्या साम्यवादामध्ये आपल्याला काही साम्य आणि काही फरक जाणवतो का याचा विचार करणार. मित्रांनो, इसवी सनापूर्वी प्राचीन ग्रीक नगर राज्यामध्ये प्लेटोने मांडलेला साम्यवाद आणि आधुनिक काळामध्ये आपण बघतो की कार्ल मार्क्सने मांडलेला साम्यवाद, या दोन्ही साम्यवादाचा विचार केला तर इसवी सनापूर्वीचा आणि एकोणीसाव्या शतकातला साम्यवाद या दोघांच्या साम्यवादामध्ये काही गोष्टी आपल्याला सारख्या जाणवतात आणि काही गोष्टींच्या बाबतीत मात्र आपल्याला भेद जाणवतो. मग कोणत्या बाबतीत साम्य आहे आणि कोणत्या बाबतीत भेद आहे याचा विचार आपण करणार आहे. मित्रांनो, आपण प्लेटोच्या आणि मार्क्सच्या साम्यवादाचा जर विचार केला तर आपल्याला दोघांचा जो मूळ हेतू आहे ना तो सारखा असल्याचं दिसतं. कारण दोघांना काय हवं होतं? समता, संपत्तीचं समान वितरण आणि शोषणमुक्त समाज. या ज्या गोष्टी आहेत ना तिन्ही, या तिघांचा पुरस्कार म्हणजे समता आहे, संपत्तीचं समान वितरण आणि शोषणमुक्त समाज, या तिन्ही गोष्टी या ठिकाणी प्लेटोला आणि आधुनिक साम्यवादामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दोघांच्या जर आपण विचार केला मालकी हक्काच्या बाबतीत तर दोघांचाही खाजगी मालकीला विरोध होता. आता दोघे संपत्ती आणि मालमत्तेच्या खाजगी विरोधात होते, पण एवढंच लक्षात घ्या की इथे मात्र प्लेटोचा जो विचार आहे तो केवळ वरच्या दोन वर्गासाठी, म्हणजे शासक वर्गासाठी त्याने या ठिकाणी काय केलंय, साम्यवादाचा विचार केलेला आहे, उत्पादक वर्गासाठी नाही. म्हणजे हा थोडासा फरक आहे, पण दोघांना मात्रच खाजगी मालकीच्या विरोधात त्यांचा विचार असल्याचं आपल्याला जाणवतं. तिसरी गोष्ट सारखी आपल्याला याच्यामध्ये जाणवते की यांनी व्यक्तीपेक्षा समाजाला किंवा राष्ट्राला, राज्याला महत्व दिलंय. म्हणजे इथे व्यक्तिहितापेक्षा त्यांनी कोणाला महत्व दिलं? समाजहित. प्लेटोने राज्यहिताचा म्हणजे समाजहिताचा विचार केलाय, म्हणून व्यक्ती महत्वाची नाही, राज्य किंवा समाज महत्वाचा आहे. म्हणून व्यक्तिहितापेक्षा समाज कल्याणाचा विचार आपल्याला दोन्ही साम्यवादात पाहायला मिळतो. मित्रांनो, दोन्ही साम्यवादामध्ये वर्गहीन समाजाची अपेक्षा आहे, कारण एक आदर्श राज्य निर्माण करायचं आणि आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी वर्गहीन समाज पाहिजे, अशा प्रकारचा विचार जो कार्ल मार्क्स आहे. तसंच मित्रांनो, प्लेटोने सुद्धा काय केलंय, एक आदर्श राज्य निर्माण करण्याचा विचार केलाय आणि आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी ज्याने त्याने आपापली कामं करावी अशा प्रकारचा विचार प्लेटोच्या विचारात आपल्याला पाहायला मिळतो. आता दोघांच्या साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो, दोघांच्या साम्यवादाचा जो हेतू आहे ना तो सामाजिक न्यायाचा आहे, कारण प्रत्येक घटकाने आपापलं काम करायचं आहे आणि ते काम सुद्धा अगदी चोख पद्धतीने बसवायचं आहे, म्हणजे नीटपणे करायचं आहे, कर्तव्य दक्ष पद्धतीने माझ्याकडे जी जबाबदारी असेल ती आपण त्यांनी ज्याने त्याने आपापली पार पाडली पाहिजे. अशा प्रकारे समाजामध्ये न्याय प्रस्थापित होतो हा विचार दोघांचा आहे.
मित्रांनो, दोघांच्या साम्यवादात आपल्याला सामाजिक न्याय जाणवतो, कारण प्लेटोला सुद्धा सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी ज्याने त्याने आपापली कामं केली पाहिजे हा विचार मांडलाय आणि कार्ल मार्क्स सुद्धा सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणारा विचारवंत आहे हे आपल्याला लक्षात येतं. म्हणून सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी साम्यवादी विचार या ठिकाणी मार्क्सने मांडलेले आहे. त्यानंतर ऐहिक मूल्यावर टीका केलेली दोघांची आपल्याला जाणवते, कारण प्लेटो हा आदर्शवादी राज्यकर्ता होता, पण इथे मात्र कार्ल मार्क्स हा आदर्शवादाचा विरोध करणार आहे. म्हणून भौतिक संपत्ती असेल किंवा जिथे स्वार्थ आहे किंवा ऐहिक आकर्षण किंवा मोह निर्माण करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे ना, त्या दृष्टिकोनावर टीका करणारे हे दोन्ही साम्यवाद आपल्याला पाहायला मिळतात. कारण ज्या गोष्टी व्यक्तीला भ्रष्ट करतात, मोहित करतात, आकर्षित करतात आणि ज्याच्यामुळे व्यक्ती स्वहिताचा विचार करायला लागते, तर त्यांच्यावर दोन्ही साम्यवादाने टीका केलेली आपणास पाहावयास मिळते. आता मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला प्लेटो आणि मार्क्सच्या साम्यवादामध्ये काही साम्य आपल्याला जाणवत असलं तरी बऱ्याच बाबतीत त्याच्यामध्ये विभिन्नता असल्याचंही आपल्याला लक्षात येतं. आता कालखंडाचा जर विचार केला तर इसवी सनापूर्वी आपण पाहतो प्लेटोचा कालखंड आहे इसवी सन पूर्व चारशे सत्तावीस पासून ते तीनशे सत्तेचाळीस. मग या इसवी सनापूर्वी प्राचीन ग्रीक नगर राज्यामध्ये मांडलेला हा प्लेटोचा साम्यवाद आहे. आणि आधुनिक साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो एकोणीसाव्या शतकामध्ये मांडलेला हा साम्यवाद आहे आणि विशेष करून औद्योगिक क्रांतीनंतर मांडलेला हा साम्यवाद. म्हणून दोन्ही साम्यवादाचा कालखंड हा भिन्न आहे. दुसरी गोष्ट, आधारभूत तत्वाच्या बाबतीत बघितलं तर प्लेटोने नैतिक तत्वज्ञान किंवा नैतिक मूल्याला खूप महत्व दिलंय आणि नैतिक मूल्याला महत्व देऊन आदर्शवादाचा विचार केलाय. एक आदर्श राज्य स्थापन करण्याच्या संदर्भात प्लेटोचा विचार आहे. पण जर आपण कार्ल मार्क्सच्या साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो तो आदर्शापेक्षा भौतिकतेला, ऐहिकतेला महत्व देतो. आणि त्याच आधारावर आपण बघितलं की कार्ल मार्क्स ऐतिहासिक भौतिकवादी द्वंद्वात्मकतेचा सिद्धांत मांडलेला आपण बघतो. आणि अशा प्रकारे प्लेटोच्या आणि आधुनिक साम्यवादामध्ये आधारभूत तत्व ही दोघांची भिन्न आहे. म्हणजे प्लेटो आदर्शावर भर देणार आहे तर मार्क्स मात्र त्या ठिकाणी भौतिकतेवर महत्व देणार आहे. यानंतर समाजाच्या रचनेच्या बाबतीत विचार केला तर प्लेटोने बघा तीन वर्गामध्ये समाजाची विभागणी केली आणि या तीन वर्गामध्ये विभागणी करताना व्यक्तीच्या गुणाच्या आधारावर ही विभागणी करण्याचा विचार प्लेटोने मांडला. म्हणून समाजामध्ये जो राज्यकर्ता वर्ग असेल त्यांनी राज्यकारभार करायचा आहे किंवा त्याने प्रशासन चालवायचं, जो सैनिकी वर्ग असेल त्याने देशाचं संरक्षण करायचं आहे आणि जो उत्पादक वर्ग आहे त्या उत्पादक वर्गाने मात्र काय करायचं आहे, देशासाठी उत्पादनाचं काम करायचं. म्हणजे प्रत्येकाने आपापलं काम करणं, अशा प्रकारची समाजाची रचना प्लेटोच्या तत्वज्ञानात आपल्याला पाहायला मिळते किंवा प्लेटोच्या साम्यवादात आपल्याला पाहायला मिळते. पण मित्रांनो, जर आपण कार्ल मार्क्सचा जर विचार केला तर कार्ल मार्क्सच्या मते वर्ग संघर्षातून निर्माण झालेला आपण पाहतो की भांडवलदार आणि कामगार वर्ग आहे. कारण कार्ल मार्क्सचं मत आहे की समाजामध्ये जेव्हापासून वर्ग अस्तित्वात आले तेव्हापासून संघर्षाला सुरुवात झाली आणि हा संघर्ष जास्त तीव्र केव्हा होणार? जेव्हा भांडवलशाही निर्माण होईल. कारण भांडवलशाही निर्माण झाली की संख्या भांडवलदारांची कमी असेल, कामगारांची जास्त असतील, हा कामगार वर्ग संघटित होईल आणि भांडवलदारांविरुद्ध आवाज करेल. अशा पद्धतीने वर्ग संघर्षाने निर्माण झालेला भांडवलदार आणि कामगार या दोन वर्गामध्ये समाजाची विभागणी करण्याचा प्रयत्न कोणी केलाय? कार्ल मार्क्सने. म्हणजे आधुनिक साम्यवादामध्ये दोन वर्ग मांडलेले आहे, एक भांडवलदारांचा आणि दुसरा कामगारांचा. म्हणजे एक आहे रे आणि दुसरा नाही रे. ज्याच्याकडे संपत्ती आहे तो आहे रे, ज्याच्याकडे संपत्ती नाही तो नाही रे. अशा प्रकारे समाजाची विभागणी आधुनिक साम्यवादामध्ये दोन वर्गात झालेली आपण पाहतो. पण प्लेटोने मात्र समाजाची विभागणी तीन वर्गात केलेली आहे. हा दोघांमधला फरक आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, त्यानंतर आपण साम्यवादाच्या व्याप्तीचा जर विचार केला तर प्लेटोचा साम्यवाद हा दोनच वर्गासाठी आहे. म्हणजे जो देशाचा रक्षण करणार आहे किंवा राज्यकारभार चालवणार आहे, हे दोनच वर्ग या ठिकाणी साम्यवादासाठी प्लेटोला अपेक्षित होते. म्हणून सैनिकी वर्ग आणि राज्यकर्त्यांचा वर्ग म्हणजे दोघांचं मिळून जे शासन करणारा जो वर्ग आहे या शासक वर्गासाठीच त्याने साम्यवाद सांगितलाय. उत्पादक वर्गासाठी साम्यवाद सांगितलाय का? अजिबात नाही. म्हणून प्लेटोने केवळ वरच्या दोन वर्गासाठी साम्यवादाची कल्पना मांडली आहे. म्हणून त्याची साम्यवादाची कल्पना ही फक्त वरच्या दोन वर्गासाठी आहे, खाली नाही. पण जर आपण आधुनिक साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो, हा साम्यवाद संपूर्ण समाजासाठी आहे. म्हणजे इथे संपूर्ण समाजाचा त्याने विचार केला. आणि एवढंच नाही तर केवळ आपल्या ग्रीक नगराज्यापर्यंत ज्याप्रमाणे प्लेटोने विचार केला, मित्रांनो इथे मात्र आधुनिक साम्यवादामध्ये कोणताही देशाचा विचार केला नाही, संपूर्ण जगातल्या कामगारांना एकत्रित होण्याचा विचार आहे. म्हणून ही साम्यवादाची व्याप्ती ही व्यापक स्वरूपाची आहे. म्हणजे इथे खाजगी मालमत्तेला संपूर्ण नकार आहे. प्लेटोच्या साम्यवादामध्ये उत्पादक वर्गाला खाजगी मालमत्तेचा अधिकार आहे, पण मार्क्सच्या साम्यवादामध्ये आपल्याला तशा पद्धतीने कोणत्याच व्यक्तीकडे खाजगी मालमत्ता असणार नाही, अशा पद्धतीचा फरक पाहायला मिळतो. ओके, यानंतर जर आपण विचार केला तर प्लेटोच्या साम्यवादामध्ये क्रांतीचा विचार आहे का? अजिबात नाही. कारण संघर्ष नाही, ज्याने त्याने आपापलं काम करायचं, कोणी इतरांच्या कामात हस्तक्षेप करणार नाही, म्हणजे समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहू शकेल. म्हणजे क्रांतीचा विचार कुठेही प्लेटोने केलेला नाही. त्याने शांततेने आणि योजनाबद्ध काम व्हावं म्हणून कामाची विभागणी तीन वर्गामध्ये करून ज्याला त्याला आपापलं काम करणं म्हणजेच सामाजिक न्याय अशा पद्धतीचा विचार मांडला. पण मित्रांनो, प्लेटोच्या मते जोपर्यंत समाजामध्ये आहे रे आणि नाही रे हे वर्ग आहे तोपर्यंत क्रांती होणार.
म्हणून वर्ग संघर्षातून क्रांती होणार आणि ही क्रांती भांडवलशाही समाजरचनेत अपेक्षित धरलेली आहे, कारण भांडवलदारांच्या विरुद्ध कामगार पेटून उठेल, क्रांती होणार, बहुसंख्य असलेल्या कामगार वर्गाच्या हाती सत्ता येईल आणि मग कामगार वर्ग काय करणार आहे, भांडवलदारांची संपत्ती काढून घेणार आहे. मग भांडवलदारांची संपत्ती काढली की भांडवलदार भांडवलदार राहणार का? त्यांच्याकडे संपत्तीच नाही, भांडवलच नाही, तर ते भांडवलदार नाही. मग समाजामध्ये एकच वर्ग निर्माण होईल आणि तो वर्गविहीन समाज त्या ठिकाणी निर्माण होईल. अशा प्रकारचा विचार आधुनिक आपल्याला साम्यवादात पाहायला मिळतो. प्लेटोच्या साम्यवादामध्ये क्रांतीला कुठेही स्थान नाही, परंतु आधुनिक साम्यवादामध्ये कार्ल मार्क्सने क्रांतीला महत्त्व दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, सरकारबद्दलच्या दृष्टिकोनाचा जर विचार केला तर प्लेटोने तत्वज्ञ राज्यकर्ता याच्याकडे नेतृत्व करण्याचा अधिकार असला पाहिजे असा विचार मांडला. म्हणून राज्यकारभार कोण करणार? जो तत्वज्ञानी असेल. मग तत्वज्ञानी कोण असेल? ज्याने वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत परीक्षा दिलेली आहे, पस्तीसाव्या वर्षी परीक्षेत पास झालाय, पंधरा वर्ष व्यवहारिक ज्ञान घेतलाय, म्हणजे पंधरा वर्षाचा पुढचा व्यवहारिक ज्ञान म्हणजे वयाच्या पन्नास वर्षापर्यंत जो व्यक्ती शिकून त्या ठिकाणी चिंतन मनन करतो, अभ्यास करतो, तोच व्यक्ती तत्वज्ञानी राजासाठी पात्र असं विचार प्लेटोने मांडला. पण मित्रांनो, कार्ल मार्क्सच्या बाबतीत जर आपण बघितलं तर कार्ल मार्क्सने साम्यवादी पक्षाकडे नेतृत्व दिलंय. म्हणजे जनतेने प्रेरित केलेलं सरकार जे साम्यवादी आहे, साम्यवादी पक्षाची जी हुकुमशाही आहे म्हणजे कामगार वर्गाच्या हाती सत्ता असेल, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून प्लेटोचा या ठिकाणी साम्यवाद जर, जर बघितला तर तिथे मात्र सरकार तत्वज्ञानी व्यक्तीकडे असेल, म्हणजे त्या तत्वज्ञानी राजाने राज्यकारभार करायचा विचार मांडला तर इथे मात्र कार्ल मार्क्स कोणाकडे साम्यवादी पक्षाची हुकुमशाही त्या ठिकाणी निर्माण करू इच्छितो. मित्रांनो, प्लेटोने संपत्तीच्या स्वरूपाच्या बाबतीत काय विचार केला की संपत्ती ही माणसाला भ्रष्ट बनवते, म्हणून व्यक्तीच्या विकासामध्ये संपत्ती अडथळा आणेल, ती जनहिताऐवजी स्वहितासाठी काम करू शकेल आणि म्हणून संपत्तीचा हा अडथळा दूर करायचा आहे. याच्यासाठी संपत्ती नष्ट म्हणजे त्याला ज्या वरच्या दोन वर्गांकडे देशाचा राज्यकारभार आहे त्यांनी जनहिताकडे लक्ष द्यावं, यासाठी त्यांना संपत्तीचा अधिकार दिलेला नाही. म्हणून इथे संपत्ती ही अडथळा आहे, म्हणून संपत्ती वरच्या दोन वर्गांसाठी नष्ट करण्यात यावी असा विचार प्लेटोने मांडला. परंतु कार्ल मार्क्सच्या साम्यवादाचा किंवा आधुनिक साम्यवादाचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, इथे संपत्तीचं राष्ट्रीयकरण करण्यात यावं आणि त्या संपत्तीवर सर्वांचा अधिकार असेल, म्हणून काही व्यक्तींचा अपेक्षित असलेला जो अधिकार या ठिकाणी उत्पादक वर्गाचा प्लेटोला अपेक्षित होता, इथे मात्र मार्क्स संपूर्ण समाजाचं त्यावर नियंत्रण असेल आणि ती संपत्ती राष्ट्राच्या मालकीची असेल, हा दोघांच्या संपत्तीच्या स्वरूपामध्ये असलेला फरक आहे. नंतर महिलाच्या स्थानाच्या बाबतीत आपण जर विचार केला तर रक्षक वर्गातील स्त्रियांनाही समान संधी प्लेटोने दिली, कारण प्लेटोने शिक्षणविषयक योजना असो किंवा आदर्श राज्य निर्माण करण्याची कल्पना असो, त्यामध्ये स्त्री आणि पुरुष असा कुठेही फरक केलेला नाही. म्हणून स्त्रियांना जसा अधिकार आहे तसंच पुरुषांना आहे, म्हणजे दोघांना समान अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहे. मार्क्सच्या साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो सर्व स्त्रियांचाही समावेश त्या ठिकाणी मार्क्सच्या साम्यवादात आपल्याला पाहायला मिळतो. समान हक्काचा आग्रह त्या ठिकाणी मार्क्सने केलेला आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या, इथे समान संधीचा विचार आहे, इथे समान हक्काचा विचार आहे. अशा पद्धतीने दोघांच्या साम्यवादामध्ये एकीकडे संधी आहे, एकीकडे हक्कांचा आग्रह आहे, अशा पद्धतीचा फरक आपल्याला जाणवतो. यानंतर आपण धर्माच्या बाबतीत सुद्धा काही फरक त्या ठिकाणी पाहतो की धर्माबाबतचं फारसं स्पष्टीकरण त्या ठिकाणी प्लेटोने केलंय का? अजिबात नाही. तत्वाप्रमाणे शिक्षण द्यायला हवं अशा प्रकारचा विचार प्लेटो मांडतोय, पण धर्माच्या बाबतीत कशा पद्धतीचं राज्य असलं पाहिजे किंवा धर्म काय करतो असा कुठेही उल्लेख प्लेटोच्या विचारात आपल्याला पाहायला सापडत नाही. पण मार्क्सने मात्र धर्माला अफूची गोळी मांडली आणि अफूची गोळी मांडून की धर्म हा व्यक्तीला मतिभ्रष्ट बनवतोय, तो पाप पुण्याच्या भोवऱ्यामध्ये अडकतोय आणि मग त्याला काही गोष्टी करण्याची इच्छा नसेल तरी तो भीतीपोटी काही गोष्टी करायला तयार होतो आणि म्हणून धर्माला विरोध करण्याचा प्रयत्न आपल्याला मार्क्सच्या विचारात सापडतो. म्हणून प्लेटो धर्माचा पुरस्कार करणारा आणि मात्र मार्क्स धर्मविरोधी विचार मांडणारा असा फरक आपल्याला जाणवतो. मित्रांनो, आपण दोघांच्या साम्यवादातल्या आदर्शाचा जर विचार केला तर प्लेटोला एक आदर्श राज्य स्थापन करण्याची कल्पना त्याच्या विचारात होती आणि म्हणून एक आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी त्याने साम्यवादी विचार मांडले. दुसरीकडे आपण जर मार्क्सच्या साम्यवादाचा विचार केला तर तिथे सुद्धा बघा मार्क्सचा आदर्श काय होता की व्यावहारिक समाज व्यवस्था त्याला बदलायची होती. म्हणजे समाजामध्ये श्रेष्ठ कनिष्ठ किंवा श्रीमंत गरीब हा जो भेद होता, ही आर्थिक विषमता नष्ट करणं हा त्यामागचा आदर्श भाव त्या ठिकाणी मार्क्सच्या विचारात आपल्याला जाणवतो. मित्रांनो, समाजवादी समाजरचना निर्माण करण्याच्या हेतूने म्हणजे जिथे कोणताही वर्ग असणार नाही आणि वर्ग नाही म्हणून संघर्ष असणार नाही अशा प्रकारचा विचार, व्यवहारी विचार करून कार्ल मार्क्सने त्या ठिकाणी साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशा प्रकारे दोघांच्या साम्यवादामध्ये आपल्याला काही गोष्टी जरी सारख्या वाटत असल्या तरी बऱ्याच बाबतीत त्यांच्यात विभिन्नता किंवा त्यांच्यामध्ये भेद असलेला आपल्याला लक्षात येतो. म्हणजेच प्लेटोचा साम्यवाद हा आदर्शवाद नैतिकतेवर आधारिलेला आहे, तर मित्रांनो आधुनिक साम्यवाद हा वास्तवतेवर, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीवर आधारलेला आहे हे आपल्याला लक्षात येतं. दोघांचं ध्येय समान वाटतंय, कारण दोघांना समानतेवर आधारित समाज निर्माण करायचा होता. मार्ग मात्र वेगळे आहे, व्याप्ती वेगळी आहे, व्यवहार्यता वेगळी आहे. म्हणजे इथे दोघांच्या बाबतीमध्ये आपल्याला भिन्नता जाणवते. म्हणून ध्येय एक पण मार्ग मात्र भिन्न भिन्न आहेत. अशा प्रकारे दोघांच्या समाजवादामध्ये आपल्याला साम्यता फक्त ध्येयाच्या बाबतीत जाणवतंय की एक आदर्श किंवा त्या ठिकाणी संघर्षरहित समाज निर्माण करणं अशा पद्धतीचा विचार दोघांचा होता. परंतु जर आपण बघितलं तर त्यांची व्याप्ती वेगळी आहे, त्यांचा मार्ग वेगळा आहे, त्यांची व्यवहार्यता वेगळी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा प्रकारे इसवी सनापूर्वी मांडलेल्या प्लेटोचा साम्यवाद आणि एकोणीसाव्या शतकामध्ये मांडलेला आधुनिक साम्यवाद या दोघांच्या साम्यवादामध्ये काही बाबतीत आपल्याला जरी साम्यता जाणवत असली तरी बऱ्याच बाबतीत जी असलेली विभिन्नता आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला. निश्चितच ती विभिन्नता आपणास समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगून प्लेटोच्या साम्यवादात किंवा आधुनिक साम्यवादात काही बाबतीत अजूनही साम्य आणि भेद आपल्याला जाणवत असेल ना, तो निश्चित कमेंट्स बॉक्सला टाका, जेणेकरून त्या बाबींना सुद्धा उजाळा मिळू शकेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जेही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होणार. Okay, thank you.